असं आहे की जेव्हा आपण प्रभू श्रीरामाची आठवण काढतो तेव्हा ऋषी वाल्मिकींना विसरताच येणार नाही, का शेवटी रामायण आणि प्रभू श्रीरामाची ओळख ही वाल्मिकींनी करून दिली आहे. तेव्हा ऋषी वाल्मिकी, प्रभू श्री ऋषी वाल्मिकी यांची आठवण काढणं कर्मप्राप्त आहे. जिथे राम आहेत तिथे वाल्मिकी आहे, त्यामुळे वाल्मिकी ऋषींना विसरताच येत नाही. आज मी वाल्मिकी समाजातर्फे आयोजित केलेल्या भंडाऱ्यात जेवलो सुद्धा. असं आहे की सर्व समाज बांधवांना एक करणारे प्रभू श्रीराम, आदिवासी शबरीचे बोरं खाणारे श्रीराम, विभीषणाची हत्या, आपल्या रावणाची हत्या करून विभीषणाला सिंहासन देणारे श्रीराम, बलीची हत्या करून सुग्रीवाची हत्या करून, बलीची हत्या करून सुग्रीवाला सिंहासन देणारे श्रीराम, आणि अशा विविध प्रकाराच्या माध्यमातून सर्वसमान समाजाला, हा सगळा समाज एक आहे असे मानणारे श्रीराम, असं रामराज्य येण्याची आमची इच्छा आहे आणि ते रामराज्य यावं यासाठी आम्ही सगळ्या समाजाला एकत्र केलं आहे. हे वाल्मिकी समाजाची लोकं एकत्र आली आहेत, सर्व इथले बांधव जे आहेत बाजारातले ते सगळे एकत्र आले आहेत. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की प्रभू श्रीराम कोणा एकाचे नाही आहेत, ते सगळ्यांचे आहेत. आणि त्या एकत्रित भावनेनं जर आपण रामाचं पूजन केलं तर प्रभू राम सुद्धा खुश होतील की चला माझं रामराज्य मला आलेलं दिसतंय.
बरं, एकीकडे बघायला गेलं तर अयोध्येमध्ये सोहळा सुरू आहे, तर दुसरीकडे नाशिकमध्ये काळारामाची देखील पूजा केली जाते उद्धव ठाकरे.
असं आहे की राम सगळीकडे आहे ना. काळाराम मंदिराला एक वेगळं ऐतिहासिक महत्व आहे. पंचवटीमध्ये श्रीरामाचं वास्तव्य होतं आणि इतकं पौराणिक मंदिर आहे ते. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जे केलं ते योग्यच केलं. रामाचं दर्शन तुम्ही इथे घेतलं काय आणि तिथे घेतलं काय, जर मनात श्रीराम असेल तर दर्शन कुठेही घेतलं तरी ते प्रभू श्रीरामापर्यंत पोहोचलं.
सर, मंदिर जे आहे ते अर्धवट म्हणजे पूर्ण झालं नाहीये, त्यामुळे शंकराचार्य असतील आणि कारसेवकांना देखील आमंत्रित केलं नाहीये, त्यामुळे नाराजी देखील व्यक्त केली आहे.
आता ते असं आहे की ते आता त्या विषयावरती आज काय बोलण्यात अर्थ नाही. शंकराचार्यांनीही ओळखलं पाहिजे की त्यांच्या लेखी त्यांची ह्या शंकराचार्यांची किंमत किती आहे.
सर, राम हे बहुजनाचे असं तुमचं एक वाक्य आहे.
माझं आजही म्हणणं आहे की राम हे बहुजनांचेच आहेत. मी शब्दात कधी परिवर्तन करत नाही. राम हे बहुजनांचेच आहेत, कारण की ते क्षत्रिय आहेत आणि क्षत्रिय हे बहुजनांमध्ये येतात. मग राम काय वाल्मिकी समाजाचे नाहीत? कोण म्हणेल वाल्मिकी समाजाचे ते? म्हणजे ज्या वाल्मिकी समाजाच्या माध्यमातून ऋषी वाल्मिकींनी रामायण लिहून रामाचं खरं अर्थ समजवला, ते ऋषितुल्य वाल्मिकी हे यांनी घडवले ना श्रीराम. मग श्रीराम कसे एकाचे होऊ शकतात? ते श्रीराम सगळ्यांचेच आहेत.
इथे खऱ्या अर्थाने क्षत्रिय असलेले श्रीराम हे क्षत्रिय नाहीत असं कोणीतरी उघडपणाने सांगावं आम्हाला, आम्ही नाही मानणार त्यांना बहुजन. आता आदिशंकराचार्यने हिंदू धर्म वाढवला, रुजवला, पसरवला. ते चार पीठ आहेत ना, त्यांनीच निर्माण केलेली चार पीठ आहेत. आदिशंकराचार्यांचा इतिहास वाचला तो लोप पाहू लागलेला हिंदू धर्म वाचवण्याचं काम आदिशंकराचार्यांनी केलं. त्या आदिशंकराचार्यांचे उत्तराधिकारी हे चार पीठांचे चार शंकराचार्य आहेत. त्यांचा काय सन्मान ठेवला गेला ते आपण बघितलं.